हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. ओम श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. श्रीकृष्णं शरणं ममः. माझं भूत, वर्तमान आणि भविष्य श्रीकृष्णार्पणमस्तु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तर आज आपण जाणून घेणार आहोत भगवान श्रीकृष्णांनी दिलेली शिकवण. म्हणजे या भौतिक जगामध्ये आपण सर्वजण राहत आहोत, पण या भौतिक जगामध्ये जे लोक आहेत ते जर आपला आदर करत नसले तर आपण काय करावे व कसे आपले आचरण ठेवावे, हे भगवान श्रीकृष्ण आपल्याला भगवद्गीतेतून एक शिकवण देत आहेत. तर ती अशा पद्धतीने की यश अपयश, यश अपयश हे जे आपल्याला आपल्या जीवनात मिळते ते म्हणजे कर्मफळ आहे. आपण केलेल्या कर्माचं फळ म्हणजे आपल्याला दोन रूपात मिळतं. तर ते म्हणजे पहिलं रूप आहे त्याचं यश आणि दुसरं रूप आहे अपयश. परंतु भगवंत सांगतात की धर्मानुसार जर कर्म केले तर आपल्याला आपलं आत्मसमाधान मिळते. तर याचं सविस्तर वर्णन असं आहे. आता थोडक्यात जर <clears throat> चर्चा करायची तर 16 ऑगस्ट 2025, म्हणजे आज आहे 13 ऑगस्ट, उद्या 14, 15 आणि 16, अजून 2-3 दिवसानंतर भगवान श्रीकृष्णांची जयंती साजरी केली जाणार आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्यासोबतच आपण त्यांच्या शिकवणी आपल्या जीवनात लागू करण्याचा संकल्प केला पाहिजे. असे केल्याने आपल्या सर्व समस्या सोडवता येतील. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेकांना असे वाटते की <clears throat> कोणीही त्यांची कदर करत नाही, लोक त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. अनेकांना वाटते की <clears throat> आपल्याला कधीही अशी कोणतीही संधी मिळाली नाही ज्यासाठी आपण पूर्णपणे पात्र आहोत. अशा परिस्थितीत व्यक्ती स्वतःवर शंका घेऊ लागते.
श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णाने म्हटले आहे की तुमच्या कर्तव्याचे पालन करा, परिणामाची चिंता करू नका. हे फक्त युद्धाबद्दल नाही, तर जीवन व्यवस्थापनाचा एक महत्त्वाचा धडा आहे. जे लोक हे त्यांच्या जीवनात अंमलात आणतात ते शांत होतात. अशा लोकांना कोणी त्यांचे कौतुक करते की नाही याची पर्वा नसते. ते फक्त पूर्ण प्रामाणिकपणे त्यांचे कर्तव्य पार पाडतात आणि आनंदी राहतात. आता भगवान श्रीकृष्ण पुढं काहीतरी सांगतायत आपल्याला, तर ते सांगणं आपल्यासाठी खूप हिताचं आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात की बाहेरच्यांना महत्त्व देऊ नका, जे योग्य आहे तेच करा. <clears throat> आता याचा सविस्तर असा आहे, जेव्हा आपण बाहेरील लोकांच्या विचारांवर आपला स्वाभिमान आधारित करतो, जेव्हा आपण बाहेरील लोकांच्या विचारांवर आपला स्वाभिमान आधारित करतो तेव्हा आपण अस्थिरतेचे बळी बनतो. कल्पना करा की तुम्ही अर्जुन आहात. मनोमन कल्पना करायची की तुम्ही अर्जुन आहात. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर तुम्ही उभे आहात. एका बाजूला तुमचं कुटुंब, मित्र, समाज आहे आणि दुसऱ्या बाजूला तुमचा स्वतःचा स्वधर्म, कर्तव्य आणि जीवनाचा उद्देश आहे. निर्णय घेणे, अशा परिस्थितीमध्ये निर्णय घेणे खूप कठीण आहे, कारण तुम्हाला असे वाटते की लोक काय म्हणतील. हा खूप मोठा मानसिक आजार आहे की एखादी गोष्ट आपण ज्यावेळेस करायला सुरुवात करतो ती करण्या अगोदरच आपल्या मनात हा प्रश्न निर्माण होतो की लोक काय म्हणतील, आणि या विचारामुळेच आपण आपल्या जीवनात प्रगती करत नाहीत, होऊ शकत नाही प्रगती, कारण आपल्या मन हे सतत त्या विचारात व्यस्त असतं. मग ज्यावेळेस आपण या विचाराचा त्याग करतो आणि आपल्याला जे योग्य वाटतं ते कर्म आपण करत राहतो, नक्कीच आपल्याला यश मिळतं. आणि जरी यश नाही मिळालं, अपयश जरी आलं तरी आपल्याला एक अपयशातून चांगला अनुभव मिळतो, धडा मिळतो. मग भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दिलेला संदेश आजही तितकाच प्रासंगिक आहे. देवाने म्हटले आहे की इतरांच्या स्तुती किंवा टीकेवरून तुमची किंमत ठरवू नका. जे तुम्हाला योग्य आणि धर्मानुसार वाटते ना तेच करा. हरे कृष्णा. किती छान संदेश दिलेला आहे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेतून सर्वसामान्य माणसांना. यापुढे भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की आत्मविश्वास बाळगा आणि इतरांकडे लक्ष देऊ नका. आपला स्वतःचा आत्मविश्वास हाच आपल्याला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जात असतो. खरा आत्मसन्मान बाहेरून नाही तर आतून येत असतो. जेव्हा आपण इतरांना खुश करण्यासाठी सर्व काही करतो तेव्हा आपले जीवन एका बाहुल्यासारखे बनते, ज्याच्या तारा इतरांच्या हातात असतात. परंतु जेव्हा आपण आपल्या मूल्यांनी, आपल्या विवेकाने आणि आपल्या उद्देशाने प्रेरित होऊन कार्य करतो तेव्हा आपण मुक्त असतो. म्हणजे याचा अर्थ असा की आपण दुसऱ्याच्या हातची कठपुतली न होता आपण आपल्या स्वतःच्या विवेकाने स्वतःचा आपण जे उद्दिष्ट ठरवलेलं आहे त्या उद्दिष्टाने, त्या उद्देशाने आपण आपलं स्वतः प्रेरित होऊन जर कार्य केलं तर ते एक वेगळं आत्मसमाधान आपल्याला मिळतं. मग भगवद्गीतेत म्हटले आहे की यश किंवा अपयश हे कर्मफळाचे, यश किंवा अपयश हे कर्माचे फळ आहे. आपण जे कर्म करतो त्या कर्माचं फळ म्हणजे यश आणि अपयश आहे. परंतु धर्मानुसार कर्म केल्यानेच आत्मसंतुष्टी मिळते. जर आपण हे समजून घेतले तर कोणाच्याही स्तुतीमुळे किंवा टीकेमुळे आपण आपला आत्मविश्वास डळमळीत होत नाही. म्हणून कोणाच्याही स्तुतीमुळे, कोणी आपली खूप प्रशंसा केली किंवा आपली टीका केली, आपल्याला कोणी वाईट बोलले, त्याच्यामुळे आपण आपला आत्मविश्वास जो आहे तो डळमळीत होऊ द्यायचा नाही, विचलित व्हायचं नाही. आपण आपल्या स्वतःच्या अस्तित्वासोबत एकरूप होऊन राहायचं, कारण आपलं अस्तित्व काय आहे हे फक्त आपल्याला माहीत असतं आणि आपल्या अंतःकरणात असलेला जो परमात्मा आहे त्या परमात्म्यालाच माहीत असतं. मी किती प्रामाणिक आहे हे मला माहीत आहे आणि माझ्या त्या भगवंताला माहीत आहे.
मी जर काही वाईट कर्तृत्व केलं तर नक्कीच मला माझ्या वाईट कर्तृत्वाचं वाईट फळ भेटणार आहे. मी जर काही चांगलं कर्म केलं तर नक्कीच त्या चांगल्या कर्माचं कुठून ना कुठून, कसं ना कसं तरी भगवंत मला त्याचं चांगलं फळ देणारच आहे. पण भगवंत एवढंच सांगतात की कर्म करणं हा तुझा अधिकार आहे. अर्जुना, कर्म करणं हा तुझा अधिकार आहे, पण त्या कर्माच्या फळाची अपेक्षा ठेवणं हे तुझ्या हातात नाहीये आणि ते तुझ्या दुःखाचं कारण राहील. त्यामुळं फक्त कर्म करत राहा, फळाची अपेक्षा ठेवू नकोस. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. यानंतर भगवान श्रीकृष्ण आपल्याला पुढे सांगत आहेत की <clears throat> इतरांना तुमचा निर्धारक होऊ देऊ नका. हा खूप छान संदेश आहे. इतरांना तुमचा निर्धारक होऊ देऊ नका. समाज आपल्याला शिकवतो की जर लोक आपली प्रशंसा करतात तर आपण यशस्वी होतो, पण हीच विचारसरणी खरी समस्या आहे. जर कोणी आपली प्रशंसा करत नसेल तर याचा अर्थ असा नाही की आपण कमकुवत आहोत. म्हणजे प्रशंसा केलीच पाहिजे असं नाही ना. जर एखादा आपली प्रशंसा करतच नाही म्हणजे आपण कमकुवत आहोत का? आपल्याला माहिती आहे ना आपण किती खंबीर आहोत, मजबूत आहोत. जेव्हा आपण एखाद्याच्या नकारामुळे तुटतो तेव्हा आपण आपली शक्ती त्यांना देत असतो. कारण आपले जे स्वतःचे विचार असतात ते आपण बाजूला ठेवतो आणि त्यांनी आपल्याबद्दल जे विचार व्यक्त केलेले असतात त्याच विचारांवर आपण सतत चिंता करत राहतो, विचार करत राहतो की हा व्यक्ती माझ्याबद्दल असंच का बोलला, तसंच का बोलला. म्हणजे आपण आपली जी विचारशक्ती आहे ती त्यांच्या विचारावर खर्च करतो, ना की आपल्या स्वतःच्या विचारांवर. मग हे किती व्यर्थ आहे. स्वतःवरच आपण अन्याय करून घेत असतो. किती चुकीचं आहे हे. हरे कृष्णा. म्हणून भगवंत सांगतात की इतरांना तुमचा निर्धारक होऊ देऊ नका. श्रीकृष्ण स्पष्टपणे म्हणतात की इतरांच्या मतांवरून तुमची किंमत मोजू नका. ज्या क्षणी आपण हे स्वीकारतो की आपले अस्तित्वच आपले मूल्य आहे, त्या क्षणी आपण कोणाच्याही मान्यतेची गरज भासण्यापासून मुक्त होतो. आपल्या विचारांना कोणी मान्य करावं किंवा कोणी अमान्य करावं हे आपण नाही ठरवायचं. आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण करायचं, समोरच्याला बोलायचं, सांगायचं, पण त्यांनी ते मान्यच करायला हवं हा हट्ट धरणं चुकीचं आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. पुढे भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत, तुमचे काम कौतुकासाठी नाही तर तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी करा. आता आपलं काम आपण ठरवलेल्या उद्देशाने असलं पाहिजे. आपल्याला जे काही काम करायचं आहे ते आपण ठरवलेल्या उद्देशानेच असलं पाहिजे. त्या कामाची प्रशंसा मिळवण्यासाठी नाही. कधी कधी आपण अशी कामे करतो जी खूप चांगली असतात, परंतु कोणीही त्या कामाकडे लक्ष देत नाही किंवा त्या कामाला लक्षातही घेत नाही. मग आपल्याला असं वाटतं की कदाचित आपण व्यर्थ प्रयत्न केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णांचा एकच संदेश आहे की कर्तव्य करणे हा आपला स्वधर्म आहे, त्याच्या मान्यतेची चिंता करणे व्यर्थ आहे. समोरच्याला तो मान्य होईल की अमान्य होईल याची चिंता आपण नाही करायची. फक्त कर्तव्य करणे हा आपला धर्म आहे. कर्तव्य करून आपण मोकळं व्हायचं बस. आणि हरे कृष्णा, मी माझं कर्तव्य पूर्ण केलं आहे आणि ते मी माझं कर्तव्य केलेलं स्वतःवर न घेता ते भगवंताच्या चरणावर मी अर्पण करून टाकलं आहे. मग जो काही निकाल द्यायचा तो भगवंत देईल. मी फक्त निमित्त होतो, मी फक्त निमित्त होतो. श्रीकृष्ण त्या कर्माचे कर्ता आहेत. त्यांनी ते कर्म माझ्याकडून करवून घेतलं आहे. त्या कर्माचा, त्या कर्तव्याचा मी फक्त एक निमित्त म्हणून भाग आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जेव्हा आपण आपल्या आतल्या आवाजाचे ऐकून पुढे जातो तेव्हा आपल्याला इतरांच्या मान्यतेची आवश्यकता नसते. आपला आतला आवाज म्हणजे आपल्या आत्म्याचा आवाज. अंतःकरणातून आपल्याला आपला आत्मा काही संकेत देत असतो, तो आवाज, आणि तो आवाज आपल्याला शांततेतच मिळतो. आपलं मन ज्यावेळेस शांत असतं त्यावेळेसच आपल्याला आपल्या आतून आवाज येत असतो आणि तोच आवाज आपल्याला आपल्या आत्म्याचा, त्या परमात्म्याचा एक संकेत असतो.
मग त्या आवाजातून जो विचार निर्माण होतो, जी भावना जागृत होते, त्यातून जी कृती घडते ती कृती हीच पूजा असते. आणि उपासनेला प्रेक्षकांची आवश्यकता नसते. आपण जी भगवंताची उपासना करतोय, मग ती आपल्या कर्मातून असेल किंवा कर्तव्यातून असेल, ती एक उपासना आहे आणि त्या उपासनेला प्रेक्षकांची गरज नाहीये. कोणी आपल्याला मान्यता द्यावी, कोणी आपलं मत, मन, धारणा, आपला विश्वास याला मान्यता देऊन अमान्य करावं, काय याच्याशी आपलं काही घेणे देणे नाही आहे. आपण आपला स्वधर्म, आपलं कर्तव्य आपण आपलं पार पाडायचं आणि चालायचं. बाकी सगळं तो भगवंत बघून घेईल, त्याच्यावर सोपवून मोकळं व्हायचं, हरे कृष्णा करायचं. करता करविता तूच आहेस, मी फक्त निमित्त आहे. आता पुढे भगवान श्रीकृष्ण काय सांगतायत? कौतुकाच्या मागे धावू नका. कोणी आपलं कौतुक करेल, बरोबर ना? कोणी आपलं कौतुक करेल आणि आपल्याला आनंद भेटेल. आपण खूप चांगलं काम केलेलं आहे ऑफिसमध्ये, एखाद्या व्यवसायात, एखाद्या कंपनीमध्ये किंवा घरामध्ये आपण खूप छान काम करतो. जसं की एखादी स्त्री आपल्या घरामध्ये खूप छान स्वयंपाक करते, मग त्या स्वयंपाक केल्यानंतर तिचं तिच्या घरातल्यांनी कौतुक करावं. ऑफिसमध्ये काम करत असताना आपण खूप छान काम करतोय, मग आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपलं कौतुक करावं. एखाद्या कंपनीमध्ये आपण काम करतोय, त्या कंपनीच्या मॅनेजरनी, डायरेक्टरनी किंवा सुपरवायझरनी आपण केलेल्या कामाचं कौतुक करावं. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये हीच अपेक्षा असते. आणि काय होतं, बऱ्याच वेळा या अपेक्षेचा भंग होतो आणि भंग झाला की आपल्याला मानसिक दुःख. मी एवढं काम केलं, एवढं चांगलं काम केलं मी, तरी देखील मला दुःख झालं, दोन शब्दात माझं कौतुक सुद्धा नाही केलं त्यांनी, मग मी एवढं काम करतो हे सगळं व्यर्थच जात आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत की कौतुकाच्या मागे धावू नका. आज सोशल मीडिया, स्पर्धा, सामाजिक मानके सर्व काही आपल्याला शिकवते की जोपर्यंत कोणी आपले कौतुक करत नाही तोपर्यंत आपण पात्र नाही. परंतु ही जी विचारसरणी आहे ती थकवणारी आहे, आपलं मानसिक संतुलन थकवून टाकणारी आहे. म्हणून ह्या विचारसरणीपासून बाहेर यायचं. आपलं स्वतःचं मूल्य एखाद्याच्या तात्पुरत्या मताने ठरवता कामा नये.
आपण अमूल्य आहोत. कोणीही आपली स्तुती करत नसले तरीही आणि कोणी आपली टीका करत असताना देखील आपण मौल्यवानच असतो. स्तुती केली म्हणजे आपण अपात्र आहेत का, किंवा पात्र आहेत, किंवा आपली कोणी टीका केली म्हणजे आपण अपात्र आहेत का? पात्र अपात्र हे आपण आपल्या मताने किंवा दुसऱ्यांच्या मताने ठरवायचंच नाही. आपल्याला फक्त काय करायचंय? कर्तव्य करायचंय. भगवंताचं स्मरण ठेवायचं. भगवंता, मी जे काही करत आहे हे तुझ्यासाठी करत आहे. मग ते ऑफिसमधील काम असेल, कंपनीमधील काम असेल, घरामध्ये आपण जे काही काम करत असू ते असेल, आपल्या आईवडिलांची सेवा करण्याचं असेल, मित्रमैत्रिणींमध्ये राहणे असेल, हिंडायला फिरायला जाणे असेल, काय आपल्या भाषेत जे आपल्याला वाटते ते आपण आनंद घेतोय आपल्या जीवनाचा. कारण आपल्याला आनंद देणार या जगात कोणीही नाही. स्वतःचा आनंद स्वतःच घेणे हे आयुष्य, मनुष्य जन्म ही संधी आपल्याला पुन्हा नाही. कोणी बघितलंय पुढचा जन्म कोणता भेटणार आहे आपल्याला? असं माहिती, असं कोणी सांगितलं का की आता तू मनुष्य जन्मात येस आणि पुढचा जन्म तुला देवाचा भेटणार आहे, हा का एखाद्या कुत्र्याचा मांजराचा भेटणार आहे? कोणी सांगितलंय का? सध्या आपण ज्या जन्मात आहोत, ज्या वेळेत आहोत, ज्या वर्तमान परिस्थितीमध्ये आहोत, इथंच आपण स्वतःला ओळखायचं आहे की मी कोण आहे, कुठं आहे, कुठून आलेलो आहे, माझं खरं अस्तित्व काय आहे, हे आपण आपलं जाणून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं एक, ज्यावेळेस आपला जन्म झाला, आपण आपल्या आईच्या गर्भातून बाहेर आलो, त्यावेळेस आपण सोबत काही घेऊन आलेलो आहोत का? नाही. बरं ठीक आहे, आपण जन्मापासून मृत्यूपर्यंत जीवन जगतो. मग शेवटी या प्रवासात, आयुष्याच्या या प्रवासात आपण खूप धन, संपत्ती, संतती, सगळं ऐश्वर, मान सन्मान, प्रतिष्ठा सगळं मिळवतो. आपण सोबत काही घेऊन जातो का? आपल्या खात्यावर कोटीनी पैसा असतो, तो पैसा आपल्या कामा येतो का? नाही येत ना. सगळं आपल्याला कुठं या भौतिक जगातच सोडून जावं लागतं. आणि वेळ कधी कशी येईल सांगता येतं का? रोडवरून चालत असताना अचानक जर ॲक्सिडेंट झाला, हरे कृष्णा, राहिलं का काही? सगळं जिथली तिथं सोडून गेला. अहो, जो मनुष्य देह आहे हा देह देखील आपल्याला या पृथ्वीवरच सोडून जायचं आहे. मग आपलं खरं अस्तित्व काय आहे? तर भगवान श्रीकृष्णांनी गीतेतून आपल्याला सांगितलं आहे की तुम्ही ज्या शरीरात आहात ते शरीर हे नश्वर आहे. शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. म्हणून आपल्याला आपल्या आत्मस्वरूपासोबत एकरूप व्हायचं आहे आणि मनुष्य जन्म ही त्यासाठी भगवंतांनी आपल्याला दिलेली एक सुवर्ण संधी आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा. म्हणून कौतुकाच्या मागे धावू नका असा संदेश भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला दिलेला आहे. कोणाच्याही तात्पुरत्या मताने आपण आपली मूल्यता ही ठरवायची नाही की आपण एखाद्या गोष्टीसाठी पात्र आहोत की अपात्र आहोत, नाही समजायचं. तर पुढे भगवंतांनी ही समज आपल्याला दिलेली आहे. आपल्याला ही जी समज आहे ती समज आपल्याला आंतरिक शांती देते. ती समज कोणती? की आपण स्वतः एक अस्तित्व आहोत आणि ते अस्तित्व आपलं भगवंतापासून आलेलं आहे. आपलं कोणी कौतुक करावं, आपली कोणी स्तुती करावी, प्रशंसा करावी, त्यासाठी आपला जन्म नाही झालेला. आपल्याला फक्त आनंद घ्यायचा आहे आपल्या जीवनाचा. आणि अर्जुनाने स्वतःच्या शंकावर मात करून युद्धभूमीवर आपलं कर्तव्य स्वीकारल्यावर ही शांती, ही शक्ती त्यांनी मिळवली होती. त्याच्या मनामध्ये पण खूप शंका, संशय, खूप प्रश्न येत होते, पण भगवान श्रीकृष्णांनी त्याचं सर्व प्रश्नांचं समाधान केलं गीतेतून. म्हणून भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला देखील हेच सांगितलं आहे की आता स्वतःला तुम्ही जाणून घ्या आणि तुमच्या स्वतःचा आत्मविश्वास बाळगा. हरे कृष्णा. जेव्हा आपल्याला हे समजते की आपले मूल्य इतरांच्या मान्यतेतून नाही तर आपल्या स्वतःच्या आध्यात्मिक स्थितीतून येते. जेव्हा जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो, जेव्हा आपल्या स्वतःच्या जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो, तेव्हा आपण आत्मविश्वासाने निर्णय घेतो, आपल्या कृती उद्देशाने चालतात आणि बाहेरील गोंधळाची पर्वा न करता आपण शांततेत राहतो. आजूबाजूला या भौतिक जगामध्ये खूप गोंधळ आहे, नुसती धावपळ आहे, धावपळ धावपळ धावपळ. पण आपल्याला त्या धावपळीच्या मागे नाही जायचं. मग भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्ध जिंकण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकण्यासाठी प्रेरित केले. जेव्हा आपण स्वतःला ओळखतो, स्वतःला आपण आहे तसे स्वीकारतो आणि स्वतःचा आपण आदर करतो, तेव्हा बाहेरील जग कसेही असले तरी आपण जीवन संतुलित आणि शांत ठेवतो. म्हणजे आपलं जीवन हे संतुलित राहतं, शांत राहतं. मग आपलं जीवन हे संतुलित आणि शांत ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपलीच आहे. मग आपण इतरांच्या मतांची गुलाम न होता स्वतःच्या मूल्याचे स्वामी बनायला हवं, कारण स्वतःच्या दृष्टीने मौल्यवान असणे अधिक महत्त्वाचे आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण. आजचा मेसेज इथपर्यंत. भगवान श्रीकृष्णांनी खूप छान संदेश दिलेला आहे, म्हणून करत रहा हरिनामस्मरण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आज भूत वर्तमान भविष्य श्री कृष्णार्पणमस्तु. हरे कृष्णा.